नगर जिल्हा माध्यमिक शिक्षकांची आर्थिक संस्था असणारी माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या पारनेर शाखेचं शनिवारी होणाऱ्या उद्घाटन सोहळा तीन कोनशिलामधील शिक्षक नेते भाऊसाहेब कचरे यांचे कोनशिलेवरील नावाला हातोडीने शिक्षक नेते व संचालक आप्पासाहेब शिंदे, महेंद्र हिंगे यांनी फोडल्यानं उद्घाटन आधीच वाद पेटला आहे. यामुळे शनिवारी होणारं उद्घाटन वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. नगर जिल्ह्यातील माध्यमिक शिक्षक सोसायटीचे पारनेर शाखेचे उद्घाटन शनिवारी होणार आहे. या संस्थेचे अनेक वर्षांपासून नेतृत्व करणारे भाऊसाहेब कचरे यांचे उत्पादनच्या कोनशिलामधील नावावरून विरोध संचालक व शिक्षक नेते आप्पासाहेब शिंदे, संचालक महेंद्र हिंगे यांनी शुक्रवारी थेट पारनेर येथील माध्यमिक शिक्षक सोसायटी शाखेचं कार्यालय गाठलं आणि भाऊसाहेब कचरे यांचे कोनशिलेवरील नाव हातोडीने फोडले व निषेध केला. शिक्षक भाऊसाहेब कचरे हे निवृत्त झाल्यामुळे त्यांचं नाव कोनशिलामध्ये टाकण्याचा प्रश्न येत नसल्याने आम्ही त्यांच्या नावाची कोनशिला फोडल्याचं शिक्षक नेते आप्पासाहेब शिंदे व संचालक महेंद्र हिंगे यांनी सांगितले. यावेळी प्राचार्य अर्जुन भुजबळ, उपप्राचार्य सावंत, अमोल ठाणगे, मंगेश काळे, जयवंत पुजारी आदींसह शिक्षक उपस्थित होते.
Ahmednagar District Secondary Teachers Cooperative Credit Society Limited Parner शाखेचं उद्या उद्घाटन आहे आणि या उद्घाटनामध्ये कृतज्ञनिधी वाटपसुद्धा आहे. या कार्यक्रमासाठी आम्ही सर्व संचालक महेंद्र हिंगे सर, बाबासाहेब बोडके सर, त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्व प्राचार्य बापूसाहेब होळकर असतील, प्राचार्य भुजबळ सर असतील, ठाणगे सर असतील, हे सर्व आलेले आहेत. आणि या ठिकाणी जो शिक्षक सेवानिवृत्त झाला आहे, जो संचालक सेवानिवृत्त झाला आहे, त्याचं नाव कोनशिलेमध्ये फार वर घेतलं आणि बाकीचे जे संचालक सध्या आहेत त्यांची नावं मात्र सगळ्यांची खाली घेतली, काहींची अर्धी नावं घेतली. अशा प्रकारचं कामकाज हे चाललेलं आहे. जिल्हा उपनिबंधकाने संबंधित संचालकाचं सभासद रद्द केले देखील प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचा कारभार चालला आहे आणि याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज आलेलो आहोत. उद्यासुद्धा सर्व सभासदांना आम्ही या ठिकाणी बोलून या गोष्टी निदर्शनात आणणार आहोत. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढं सांगतो, उद्या जो कृतज्ञ वाटप होता यांच्याकडून ती योजना फेल गेली. त्याचं कारण असं आहे, 17,500 रुपये ते देणार आहेत आणि 23,500 देणं गरजेचं आहे. तर जे निवृत्त लोक आहेत त्यांचा 6,000चा तोटा यांनी केला आहे. जर योजना जमत नव्हती तर कशाला चालू ठेवायची, अशा प्रकारची आमच्या या ठिकाणी धारणा आहे. आम्ही निश्चित जे निवृत्त झालेत त्यांना बाकीचे 6,000 मिळून देणार आहोत. त्यांचे कमी पैसे आम्ही करणार नाही. या ठिकाणी सगळे जबाबदार माणसं या ठिकाणी आले आहेत. माझ्याबरोबर हिंगे सर त्या ठिकाणी बोलतील आणि आपण नंतर शाखेत जाणार. बोला ये ना सर.
बापू.
अहमदनगर माध्यमिक शिक्षक सोसायटी पारनेर शाखा उद्या या ठिकाणी उद्घाटन आहे आणि उद्घाटनाच्या आदल्या दिवशी या ठिकाणी पारनेर शाखेमध्ये आम्ही निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. सर्वात महत्त्वाचं, उद्या जो काही कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये जो काही कृतज्ञता निधी दिल्या जाणार आहे, हे सेवानिवृत्त कर्मचारी आहे, तर नियमानुसार त्यांना 23,500 रुपये देणं गरजेचं होतं. परंतु मागच्या वर्षी जर आपण पाहिलं तर 20,500 रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि या वर्षी जे काही निवृत्त होणार आहेत त्यांना 17,500 रुपये त्या ठिकाणी देणार आहेत. म्हणजे 6,000 रुपयाचा त्या ठिकाणी तोटा आमचे जे काही सेवानिवृत्त सभासद आहेत त्यांचा होणार आहे. जी कृतज्ञता निधी आहे ती योजना जवळजवळ पूर्णपणे या ठिकाणी फेल गेलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही ऑनलाईनसाठी अनेक रक्कम त्या ठिकाणी मोजलेली आहे आणि ऑनलाईन रक्कम मोजली तरी या ठिकाणी आम्हाला सोसायटीच्या आमच्या बांधवांना किंवा संचालक मंडळांना समजलंच नाही की किती रक्कम लागणार आहे आणि किती रक्कम त्या ठिकाणी तोटा होणार आहे. म्हणजे ही कृतज्ञता निधी पूर्णपणे फेल गेलेली आहे. तिचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. त्याचबरोबर जे काही उपनिबंधक कार्यालयाने जे काही निवृत्त झालेले संचालक आहेत त्यांच्यावर कर्ज येणे बाकीसुद्धा आहेत आणि निवृत्त होऊन त्यांनी या ठिकाणी सभासत्व सोडलेलं नाही, अशा संचालकांचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि नक्कीच उद्या होणारा जो काही कार्यक्रम आहे तर या पारनेर या ठिकाणचे सर्व सभासद आहेत यांनी सुद्धा या ठिकाणी निषेध नोंदवलेला आहे आणि पुनश्च एकदा या ठिकाणी या सत्ताधारी मंडळाचा पुनश्च एकदा निषेध करतो.
साधारण कोणचे निवृत्त संचालक आहेत की त्यांचं नाव आणि त्यांनी कर्ज बुडवलेलं आहे, म्हणजे कर्ज थकबाकी त्यांची?
ज्यांनी निवृत्त झालेत परंतु स्वतः तज्ज्ञ म्हणून मिरवतात असे भाऊसाहेब कचरे यांचं नाव बोर्डवर त्यांनी टाकले. आम्ही संचालक आहोत आणि आम्हाला जिल्ह्यातील तमाम सभासद निवडून दिले. ज्यांना DDRनी सांगितलं आहे, भाऊसाहेब कचरे असतील, डावखर आपले हे घुले सर आहेत, राक्षे सर आहेत, यांना जिल्हा उपनिबंधकाचं पत्र आहे की यांचं सभासद रद्द करा बोटे सरांचं. परंतु यांनी सभासद रद्द न करता यांच्या मंडळाचं नेतृत्व म्हणून वर त्यांचा फोटो घेतला. अर्थार्थी ज्या दिवशी शिक्षक निवृत्त होतो त्या दिवशी आपोआपच सभासद रद्द होत असतं. ज्यावेळेस या संस्थेमध्ये भोसले सर आणि मरकड सर निवृत्त झाले त्यावेळेस याच मंडळाचे जे नेते आहेत कचरे ते चेअरमन होते, त्यांनी मात्र त्यांचं घरी नेऊन त्यांचं निवृत्तीचं कागदपत्र पूर्ण करून दिले आणि आता मात्र स्वतः त्या ठिकाणी त्या संस्थेवर राहतात. जोपर्यंत सोसायटीच्या बाहेर ते जात नाही तोपर्यंत आम्ही प्रत्येक तालुकाभर आंदोलन करणार आहोत. आणि जर अशा प्रकारे ही जर चुकीची पद्धत निवृत्त झाल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी बोर्डवर नाव द्यायचं. संचालक आम्ही आहेत, वास्तविक पाहता आम्हाला अधिकार आहे, आमचं नाव पाहिजे बोर्डवर. आमचं नाव अर्धं टाकलं, आमच्या संचालकाचे नावं कमी केले. बरं, 4-5 दिवसापूर्वी मी फोन करून इथल्या स्थानिक संचालकाला सांगितलं होतं की पत्रिकेमध्ये सर बदल करा, त्याच्यानंतर त्या याच्यामध्ये बदल करा, कोनशिलेमध्ये बदल करा, पण बदल केला नाही. त्याच्यामुळे आज आम्ही त्या ठिकाणी येऊन कोनशिलेमधलं नाव त्या ठिकाणी त्याला काळं फासलेलं आहे, कोनशिलेचं नाव त्या ठिकाणी फोडलेलं आहे, अशा प्रकारे जाहीर सांगतो.